One happy new year.
Good morning friends. सध्या आवळ्याचं ज्यूस संपलं आहे म्हणताना कोमट पाणी, लिंबू आणि मध हे चालू केलेलं आहे आणि छान वाटतंय ते पिऊन पण. अर्थातच लिंबाचं सरबत तर छानच वाटतं म्हणा. आणि एकीकडे ठेवलं आहे चहा आणि उपम्याची तयारी. आज संजूला उपमा खायची इच्छा होती म्हणताना आज मी उपमा बनवते. उपम्यासाठी एकीकडे पाणी पण गरम करत ठेवलं आहे. रवा खूपच बारीक होता त्यामुळे जरा काय म्हणा जास्त ओलसर झाला उपमा, पण सत्यमला काही आवडत नाही, तो खातच नाही, आम्हाला दोघांना चालतो, त्यामुळे आपला आम्ही मस्तपैकी आता ताव मारणार त्याच्यावर.
Six and a half hours later.
करणार होते
हम्म
ती येईसर म्हटलं ती आज पावणे दोन वाजता आली.
बिर्याणीची तयारी.
जरा आता कोशिंबीर केली काय झालं, बसा जरा, मग झालं करून बसत.
हम्म आता रेस्ट करा जरा तुम्ही, आपले चालूच आहे. बिर्याणी इतकी मस्त टेस्टी झाली ना की सब उंगलिया चाटते रह गए. आणि कोशिंबीर पण तेवढीच एकदम मस्त झाली होती, छान झकास मेनू झाला. अरे दादा तुम्ही छान डान्स करता, या या. <laughs> या बा बिचाऱ्या वाढण्याचं काम करतायत, बनवलं पण तिनेच आणि आता वाढण्याचंही काम तीच करतेय. <laughs> एकतीस डिसेंबरची जोरदार पार्टी चालू आहे आमच्याकडे.
छान झालं.
आधी सगळे जेवणार, मग तुला ज्यूस मिळणार.
सोनल, मी तुझ्या पाठीशी उभी होती ना तू <laughs> बिर्याणी करताना, त्यामुळे बिर्याणी कशी झाली तू सांग.
तुम्ही सांगा आता सगळ्यांनी कशी झाली.
नाही म्हणजे मी पाठीशी उभी होती म्हणून छान झाली ना असं.
You can say that.
<laughs> Thank you thank you. ओ
रेटू लागली रेटू लागली रेटू लागली माझ्या हृदयात धड धड पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर.
नवीन वर्षाचं औचित्य साधून आम्ही पाच मैत्रिणी दादरला भेटलो आणि अक्षरशः एक उनाड दिवस आमच्यासाठी होता तो, कारण आम्ही सकाळ ते संध्याकाळ मस्तपैकी हिंडलो फिरलो, खाल्लं प्यायलं, थोडीफार शॉपिंग टॉपिंग, त्याच्यानंतर शिवाजी पार्कवर बसलो आणि तिथे तर इतक्या गप्पा रंगल्या होत्या की विचारायला नको. एक तर आमचा जो काय म्हणतात ना जोश होता तसाच आजूबाजूलाही दिसत होता. आजूबाजूला पण खूप अशा महिलांचे ग्रुप आलेले होते की अगदी त्याच्यात तरुण पण होत्या मुली आणि अगदी साठी सत्तरीच्या बायकांचे पण ग्रुप होते. खरं आहे, दादर कसं सेंटर पडतं ना, त्यामुळे सगळेजण असे येत असतील आणि मस्त आपलं काय म्हणतात फ्रेंडशिप एन्जॉय करत असतील. आणि खूप गप्पा टप्पा मध्यंतरी तर मी दोघींना भेटली होती, पण दुसऱ्या दोघी ज्या खूप बडबड्या आहेत आणि त्यांना शाळेतल्या सगळ्या गोष्टी खूप नावांसकट अगदी आठवत होत्या त्या होत्या. त्यामुळे आणि आणिच आम्ही धमाल केली आणि गप्पा गोष्टी केल्या. खरंच आहे, एकदम काय म्हणतात ना, समुद्रकिनारा, गार्डन, आजूबाजूला शिवाजी पार्क आणि दादरचा तो माहोल आणि आजूबाजूचं वातावरण, असं सगळं करत आम्ही खूप मस्त मैत्रिणींनी एन्जॉय केलं. आणि मग काय गप्पा तर संपत नव्हत्या. व्हिडिओ करूनच बाकीच्या मैत्रिणींना पण आम्ही आपलं चिडवत होतो आणि असं एकंदर सर्व छान धमाल केली. तेवढ्यात तिथे आला हे कोण आपलं ती चिंच बोरं वगैरे विकणारा माणूस. तर शाळेची आठवण ताजी झाली. शाळेत असताना आम्ही चिंचा, बोरं, छोट्या छोट्या कैऱ्या, आवळे खूप खायचो. तर ती माझी मैत्रीण अगदी पळत पळतच गेली, त्याला थांबवलं, त्याच्याकडनं आम्ही बोरं वगैरे घेतले. आमच्याकडे धुळ्याला हिरव्या अशा ना, हिरव्या आणि लाल अशा छोट्या छोट्या आपले ज्वारीचे दाणे कसे असतात तशा त्या अमुन्या मिळायच्या आणि भन्नाट लागायच्या त्या पण. त्या आता कुठे दिसत नाही आम्हाला, पण काय ते गाडीवर जे अवेलेबल होतं ते आम्ही घेतलं. आता दात आम आमतात चिमतात, पण ठीक आहे, थोडंफार एन्जॉय करायला काहीच हरकत नाही. ती अशी सगळी मजा केली आणि आम्ही सगळ्याजणी परत आपापल्या घरी जायला आनंदाने तयार झालो.